श्री स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त इंदिरानगर येथील केंद्रात शेकडो स्वामी भक्तांची मांदियाळी पाहायला मिळाली. श्री स्वामी समर्थ यांच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त नाशिकमधील इंदिरानगर येथे असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रात शेकडो स्वामी भक्त स्वामींच्या चरणी नतमस्तक झाले. परिसरातील तसेच दूरवरच्या परिसरातून देखील स्वामी भक्त स्वामींच्या दर्शनासाठी श्री स्वामी समर्थ केंद्र इंदिरानगर येथे आले. नाशिक लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे ठाकरे गटाचे उमेदवार राजाभाऊ वाजे यांनी देखील इंदिरानगर केंद्रात स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त स्वामींचं दर्शन घेतलं. इंदिरानगर येथील श्री स्वामी समर्थ केंद्रात स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्यानिमित्त सकाळपासूनच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. यामध्ये सकाळी सात वाजता स्वामींचा अभिषेक झाला. त्यानंतर आठ वाजता सामूहिक आरती, यानंतर सर्व स्वामी भक्तांची मांदियाळी, यामध्ये सर्वांच्या वतीनं घरून जेवणाचे डबे आणण्यात आले. त्यानंतर सर्वांच्या एकत्रित प्रसादाचंही आयोजन करण्यात आलं. इंदिरानगर केंद्रामध्ये हजारो स्वामी भक्तांनी एकत्रित येत स्वामींच्या प्रकट दिनाचा जल्लोष साजरा करत मांदियाळी केली. Star twenty four fast न्यूजसाठी अनुराग जोशी, नाशिक.